नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुपालीज फूड कल्चरमध्ये. सध्या कैरीचा सीझन आहे, मग कैरीपासून काहीतरी पदार्थ व्हायलाच पाहिजेत नाही का? तर आज आपण मस्त चटकदार असा कैरीचा ठेचा बनवतोय. करायला एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला तर अतिशय अप्रतिम आहे. जेवणाची लज्जत वाढवल्याशिवाय राहणार नाही. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला मोजकंच आणि घरातीलच साहित्य लागणार आहे. तर आता इथे मी फ्रेश अशी कच्ची कैरी घेतली आहे आणि इथे आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत. त्यानंतर मी इथे साधारण 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 20-25 लसूण पाकळ्या घेतल्या, फ्रेश कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा जिरं घेतले, चवीपुरतं मीठ घेतले आणि अर्धी वाटी इथे भाजलेले शेंगदाणे घेतले. तर आता इथे आपल्याला एक महत्त्वाची टिप्स मी सांगणार आहे. जेव्हा आपण हिरवी मिरची भाजायला घेतो त्यावेळेला अशा पद्धतीने त्याचे तुकडे करूनच भाजावे, अन्यथा काय होतं की ती मिरची अशी फुटते आणि एखाद्या वेळेस त्याची बी आपल्या डोळ्यात जाण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे मिरचीचे एकाचे दोन तुकडे करून घेतले की मिरची लवकरसुद्धा भाजते आणि अशी ती फुटून उडतसुद्धा नाही. तर आता मी ते कढई घेतली आहे. शक्यतोवर लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्यावरच ठेचा बनवला तर त्याची चव जास्त वाढते. तर आता हिरव्या मिरच्या मी थोडंसं तेल घातलं आहे आणि मस्त असे डाग पडेपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. तर आता यामध्येच थोडंसं जिरं आपण घेतलेलं आहे ते घालून घेऊ. जिरं भाजलं की त्याची चव आणखीनच छान वाढते. तर आता शेंगदाणे मी भाजलेलेच घेतलेले आहे, परंतु परत यामध्ये आपण त्याला भाजून घेऊ. तर लसूणसुद्धा मी यामध्येच घातला आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं हे सगळे जिन्नस भाजून घेतले की त्या ठेच्याची चव आणखीनच वाढते. तर बघा आता अशा पद्धतीने साधारण एक 2 ते 3 मिनटं मी हे सगळे पदार्थ भाजून घेतले आहे. आणि बघा मिरची छान अशी भाजलेलीच आहे, जिरं पण छान फुललं आणि लसूणसुद्धा कुठे कुठे थोडंसं असा याला डाग पडला आहे. तर खूप भाजण्याची गरज नाही. तर आता गॅस बंद केला आहे आणि आता याला आपण थंड होऊ देऊ. तर आता हे सगळे घटक पदार्थ थंड होतात तोपर्यंत आपण कैरी किसून घेऊ. तर आता इथे कैरीचा मी देठ कापून घेते. तर बघा अशा पद्धतीनं त्याचा चीक बाहेर येतो. तर याला आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि परत याला कोरड्या कपड्याने पुसून घेऊ. आणि आता पिलरच्या साहाय्याने आपण याची साल काढून घेऊ. तर सालीसकट किसून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण कच्ची कैरी जर असेल आणि कोवळी कैरी जर असेल तर त्याची साल थोडीशी कडवट असते. तर याची साल मी काढून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिलरच्या साहाय्याने पूर्ण साल अशी खरबडून घ्यायची आहे. आणि आता एका मध्यम छिद्राच्या किसणीने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. तर आता बघा, मी या किसणीने किंवा या छिद्राने मी ही कैरी किसून घेत आहे. तर आता खाली एक भांडं घेतलं आहे आणि आता ही कैरी आपण यामध्ये किसून घेऊ. तर अशा पद्धतीने किसून कैरी घातली की ठेच्यामध्ये ती लवकर बारीक होते. जर आपण ती अशी चिरून घातली तर त्या कैरीच्या फोडी तशाच त्यामध्ये राहतात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. तर उन्हाळ्यामध्ये अशा कच्च्या कैऱ्या भरपूर उपलब्ध असतात आणि कच्च्या कैरीमध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे जेवणामध्ये रोज कैरीचा वापर हा व्हायलाच पाहिजे. आणि त्यात अशा पद्धतीने जर चविष्ट चटकदार असा जर ठेचा बनवला तर जेवणाची लज्जत आणखीनच द्विगुणित होते. तर बघा, आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता आपण जे भाजलेले सर्व जिन्नस मी त्यामध्ये घालून घेतले. चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलं आहे. आता याला आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं, म्हणजे अगदी बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. कारण जर आपण एकदमच बारीक केलं तर कैरी घातल्यानंतर आणखीनच ते बारीक होईल आणि मग आपला ठेचा खायला चांगला लागणार नाही. तर अशा पद्धतीने जाडसरच वाटून घेतलं आहे. आता आपण जी कैरी किसून घेतली आहे, तर आता कैरी कितपत आंबट आहे किंवा आपल्याला किती आंबटपणा आवडतो त्यानुसार यामध्ये कैरीचा किस घाला. तर आता मी इथे एक कैरीचा किस घातला आहे आणि कैरी जास्त आंबट नाही आहे. आता यामध्ये थोडीशी फ्रेश कोथिंबीरसुद्धा घातली आहे आणि आता झाकण लावून आपल्याला फक्त एकदाच फिरवायचं, म्हणजे फक्त हे मिक्स झालं पाहिजे इतकंच फिरवायचं. तर बघा, अशा पद्धतीने आता आपला ठेचा तयार झाला आहे. दगडी खलबत्ता किंवा आपला रोजच्या स्वयंपाकातला जो खलबत्ता आपल्याकडे असेल त्यामध्ये जर ठेचून हा ठेचा जर केला ना तर याची चव आणखीनच छान वाढते. पण मला घाई होती त्यामुळे मी मिक्सरमध्येच बनवला आहे. तर आता आपला ठेचा इथे तयार झाला आहे. मस्त चपाती, भाकरी किंवा वरण भात असो, कुठल्याही जेवणासोबत आपल्या जेवणाची लज्जत वाढवते. तर अतिशय चविष्ट आणि अप्रतिम चवीचा हा ठेचा आपण नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करून आपल्याला रेसिपी कशी वाटली हे सुद्धा नक्की कळवा. चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला येईल. लवकरच भेटू अशा छानशा टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.